त्यांचा माझा अनेक वर्षाचा प्रेमाचा संबंध त्यांचा माझा असायचा अनेक विषयावर खूप चर्चा व्हायची अनेक विषयावर खूप चर्चा असायची बाबांच्या छत्रपती शिवाजी महाराज सांगा

यांची अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात आली आणि या हत्येचे पडसाद विधानसभेत उमटलेले आहेत बऱ्याच आमदारांनी पूर्णपणे माहिती विधानसभेत दिलेली की संतोष देशमुखची हत्या कशी केली आणि कोणी केली हे सुद्धा विधानसभेत झालेलं आहे आणि जो वाल्मिकी कराड आहे आणि त्याचा जो गॉडफादर आहे धनंजय मुंडे की जे आता मंत्रिमंडळच आहेत तर धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळातून ताबडतोब काढून टाकण्यात यावं आणि जे वाल्मिकी कराड आणि त्याचे जे सहकारी आहेत की जे हत्याकांडात सहभागी झालेले जे खरोखरचे गुन्हेगार आहेत ते अद्यापपर्यंत फरार आहेत तेव्हा पोलिसांनी सगळी ताकदपणाला लावून त्या वाल्मिकी कराड आणि त्याच्या सहकाऱ्यांना ताबडतोब अटक करणं अत्यंत गरजेचं आहे जर ह्याला विलंब होत गेला तर मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं उग्र आंदोलन उभा करण्यात येईल थी। ठिकाणी मराठा क्रांती मोर्चाचे सर्व सन्माननीय सदस्य जो बीडला जो प्रकार घडला त्या प्रकाराला जवळजवळ चौदा दिवस झाले आणखी मास्टरमाइंड आरोपी अटक नाही कोणीतरी डमी उभा करायचं आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करायचा त्यांचा प्रयत्न चालू आहे परंतु जरंगे पाटलापासून सर्व पक्षीयाने आता मोर्चाचं आयोजन केलं आहे आम्ही मराठा क्रांतीच्या वतीनं त्या आरोपीला आरोपीमध्ये सहभागी असणारा मास्टर माइंडला लवकरात लवकर अटक करून शिक्षा न झाला हे सोलापूर शहरात मराठा क्रांतीच्या वतीनं बी आम्ही आंदोलन करणार आहोत ही शासनाला माहिती होण्यासाठी मान्य कलेक्टर साहेबांना आत्ता निवेदन दिलं आहे त्यानंतर दोन दिवसांनी मोर्चा आहे त्यानंतर त्या मी रुप्रेषा ठरवणार लोकदर्शन मराठी चॅनलला सबस्क्राईब करा बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका